नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुमच्याही आयुष्यात खूप साऱ्या अडचणी चालू आहेत, खूप वाईट प्रारब्ध तुमच्यावरती येऊन थांबलेला आहे की ज्यातून त्या प्रारब्धातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी खरं तर काहीच मार्ग सापडत नाहीये किंवा खूप साऱ्या वाईट घटना तुमच्या बरोबर घडत आहेत की त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच तुम्हाला सापडत नाहीये. तर आजचा व्हिडिओ खरं तर तुमच्यासाठीच आहे. बघा, ज्यांच्या आयुष्यात आता असं असतं की आपण जन्मांतरीचे कितीतरी दोष आपल्या बरोबर ह्या जन्मात घेऊन येत असतो किंवा ह्या जन्माचे सुद्धा काही दोष असतात, ते आपल्या ह्याच आयुष्यात खरं तर आपल्याला वाईट प्रारब्धाच्या द्वारे आपल्याला ते भोगावे लागत असतात असं म्हटलं जातं. तर बघा, ज्यांच्याही आयुष्यात खूप सारे संकट आहेत, अडचणी आहेत की कितीही सेवा केली किंवा कितीही म्हणजे नाही का काही प्रयत्न केले काही करण्याचा, तरी सुद्धा काही ना काही अडचणी येत आहेत. खूप सारे म्हणजे नाही का आपण हे करायला जातो तेच होतंय किंवा तुम्ही काहीतरी चांगला विचार करताय तर तुमच्या या आयुष्यात म्हणजे एखादा चांगला विचार केला, हे करायचंय ते करायचंय काम, तर त्याच्या बदल्यात काही ना काही वेगळंच होत चाललेलं आहे तुमच्या आयुष्यात. असं जेव्हा घडतं तेव्हा ते वाईट आपल्या आयुष्यात आलेले वाईट प्रारब्ध असतात, ते आपला खरं तर पिच्छा सोडत नसतात. आणि खरं तर ह्या प्रारब्धाची तीव्रता कमी करण्यासाठी खरं तर काही सेवा करायची आहे, काय उपाय करायचे आहेत, तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, जेव्हा आपल्या आयुष्यात वाईट प्रारब्ध चालू असतात ना, तेव्हा एकच म्हणजे पर्याय असतो, एकच उपाय करायचा असतो की आपल्या आयुष्यात म्हणजे नाही का रोजच्या देवपूजेच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करणं तेवढंच महत्वाचं आहे. ती देखील जशी आपण नित्य सेवा करतो तशीच नित्य नियमाने आपल्या पितरांची सेवा घरात होणं तेवढंच महत्वाचं आहे. कारण कितीतरी ऋण आपण ह्या जन्मात घेऊन आलेलो असतो, मग ते मनुष्य ऋण असू देत, भूत ऋण असू देत, म्हणजे कितीतरी कितीतरी जन्मांतरीचे, एकाच जन्माचे ऋण नसतात ते, तर जेवढे आपले जन्म झालेले आहेत आतापर्यंत त्या जन्माचे ऋण आपण आता ह्या जन्मात खरं तर प्रारब्धाच्या रूपात आपण खरं तर भोगत असतो. बघा, त्याच्यामुळे ह्या सर्वांसाठी, ह्या सर्वांना जर ह्या वाईट प्रारब्धातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर एकच पर्याय आहे की महाराजांची सेवा आणि तुम्हाला पितरांची सेवा करणं तेवढंच बंधनकारक आहे. तर बघा, पितरांची सेवा काय करायची आहे, तर तुम्हाला सकाळी म्हणजे नाही का सगळं देवपूजा करायच्या आधी सुचिरभूत होऊन फरशी वगैरे पुसायची आहे. त्यानंतर दक्षिणेला तोंड करून तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र हे पठण करायचंच आहे. जर शक्य असेल तर दक्षिणेला तोंड करून एक दिवा म्हणजे नाही का पंती लावा, दिवा लावा.
त्या अगरबत्ती लावा किंवा जरी तुम्ही अमावस्या पौर्णिमेला जरी अगरबत्ती आणि म्हणजे दिवा लावला तरी सुद्धा चालू शकतं. किंवा रोज जर तुमची इच्छा असेल की रोज दिवा लावायचा किंवा अगरबत्ती लावून जरी तुम्ही पठण केलं पितृस्तुती स्तोत्र तरी सुद्धा चालू शकतं तुमच्या इच्छेनुसार. जरी नाही करणं शक्य झालं ते तरी सुद्धा रोज वाचन करणं तेवढंच महत्वाचं आहे. पितृस्तुती स्तोत्र पुन्हा एकदा सांगते मी, ते तुम्हाला देवपूजेच्या आधी पठण करायचं म्हणजे करायचंच आहे. त्यानंतर हे पठण केल्यानंतर आपल्याला हातपाय तोंड धुवायचं. जसं बघा आपण कोणाच्या श्राद्धाच्या कार्यक्रमाला जातो आणि तिथून आल्यानंतर बघा आपण आंघोळ वगैरे करतो, त्याच पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे की म्हणजे नाही का हातपाय तरी धुवायचे आहे, तोंड धुवायचे आहे आणि नंतर ना आपल्याला देवपूजेला सुरुवात करायची आहे. तर असं ह्या सेवेने खरं तर कितीतरी आपले ऋण आहेत ना, तर ते ह्या सेवेने ह्या उपायाने खरं तर खूप प्रारब्धाची तीव्रता कमी व्हायला मदत होते म्हणजे होतेच. आमच्या घरात ही सुद्धा रोजची सेवा चालूच असते. त्यानंतर ना बघा तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही मठात केंद्रात जात असाल तर तिथं देखील तुम्हाला केंद्र झाडण्यापासून ते तिथली केंद्रातली भांडी म्हणा किंवा जे सतरंजी आहेत तर ते उचलणं, त्याच्या घड्या घालून ठेवणं किंवा तिथं केंद्रात गेल्यानंतर आरतीच्या टायमिंगला आपण ते सतरंजा वगैरे प्रत्येकाला बसण्यासाठी म्हणजे मोठ्या असतात ते आपण टाकतो, तर ती सेवा सुद्धा खरंच खूप प्रभावशाली आहे. आणि असं म्हटलं जातं की बघा जेव्हा केंद्रात नाही का खूप सारा अनुभव आहे केंद्रातला, मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेलच, पण जेव्हा तुम्ही केंद्रात मठात जाऊन जेव्हा ह्या सेवा करताना स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन जेव्हा झाडण्याच्या वगैरे सेवा करता, पुसण्याची लादी पुसण्याची जेव्हा सेवा करताना, तर तुमच्याही आयुष्यातील जे वाईट प्रारब्ध आहेत ना तर ते सुद्धा महाराज झाडण्याचं आपल्या आयुष्यातील काम करतात. बघा एवढी ही प्रभावशाली सेवा आहे. आणि जी ताई जी दादा केंद्रात जाऊन ही सेवा करतात ना त्यांना खरंच महाराजांनी तेवढी प्रचिती दिलेली आहे. खरं तर एवढी प्रभावी ही सेवा आहे, कारण खूप जणांना ह्या गोष्टीचा म्हणजे म्हणजे नाही का ह्या सेवेचा ह्या उपायाचा खरं तर प्रचिती आलेली आहे. महाराजांनी तसं पावलं पावली त्यांचं खरंच म्हणजे एक सोन्यासारखं आयुष्य त्यांचं त्यांना दिलेलं आहे. खरं तर आमच्याच केंद्रातलं खरं तर हे आहे, म्हणजे नाही का एका दादांना खरं तर महाराजांनीच खरं तर प्रचिती दिली होती. ते सकाळी 6 वाजता जेव्हा केंद्र उघडतं तेव्हा केंद्रातली झाडणं पुसणं ते करायचे, खरं तर रोज यायचे आणि त्यांनाच तिथं खरं तर महाराजांनी प्रचिती दिली होती की झालं असं की ते पण रोजच्या प्रमाणेच तिथं गेले, केंद्रात गेले आणि म्हणजे ते थोडंफार काम करू लागायचे तिथं. जे बाकीची सेवेकरी होते त्यांचं पण झाडणं वगैरे चालू होतं. पण तिथं गेल्यानंतर ना ते बसले आणि त्यानंतर ना त्यांना म्हणजे नाही का महाराजांची जी मोठी प्रतिमा आहे मागे केंद्रातली, तर तिथं त्यांचं लक्ष गेलं अचानकच, तर तिथं महाराज अक्षरशः नव्हते. म्हणजे त्यांना तिथं महाराज कुठेच दिसले नाहीत. म्हणजे सगळीकडे त्यांनी बघितलं तरी सुद्धा ते कुठंच म्हणजे दिसले नाहीत. आणि पाठीमागं त्यांनी बघितलं तर बाकीचे सेवेकरी होते, त्यांचं झाडणं लोटणं चालू होतं, पण त्यांनी पाठीमागे बघितले तर एक खूप मोठे म्हणजे त्यांना माणूस दिसला तिथं. आणि ते फक्त नाही का त्यांच्याकडे बघायचे आणि जी महाराजांची प्रतिमा होती मोकळी, जिथं महाराज नव्हते तिथं ते बघायचे, ह्यांच्याकडे बघायचे, असं त्यांचं चालू होतं. म्हणून त्यांनी सुद्धा त्या माणसाकडे बघितलं, असं का बघतायत म्हणून, कारण खूप हाईटला मोठे होते ते, खूप म्हणजे खूप मोठे होते. आणि ते काय करत होते की त्या म्हणजे माणसाकडे बघायचे, त्या जी प्रतिमा लावली होती म्हणजे महाराजांची प्रतिमा होती ती तिथं बघायचे, ह्यांच्याकडे बघायचे, असं ते चालू होतं. म्हणून त्यांनी देखील तसंच केलं. जे व्यक्ती तिथं केंद्रात बसले होते त्यांनी पण तसंच केलं त्या सेवेकऱ्यांनी, की त्यांच्याकडे बघितलं, महाराजांच्या प्रतिमेकडे बघितलं तर तिथं ते महाराज नव्हते, पण इथं दिसायचे. नंतर असं झालं की 2-3 वेळा त्यांनी बघितलं तर नंतर ना हिकडचे जे व्यक्ती होते, जे हाईटला जास्त मोठे होते ना, तर ते गायब झालेले होते. नंतर इकडे बघितलं महाराजांच्या प्रतिमेकडे तर तिथं महाराज आलेले होते. म्हणजे असं महाराज पावलो पावली खरंच म्हणजे आपल्याला प्रचिती देत असतात. आणि खूप साऱ्या ताईंचा सुद्धा अनुभव आहे की एका ताई आहेत की त्या झाडण्याचं पुसण्याचं तिथं केंद्रात काम करत होत्या आणि त्यांना खरं तर म्हणजे त्यांची आर्थिक अडचण होती त्यांच्या घरी आणि त्याच्यासाठी ते खरं तर सेवा करत होत्या, झाडण्याचं वगैरे तिथे काम करत होते. तिथं कोणतीही म्हणजे तिथं फक्त आपल्या स्वइच्छेने आपल्याला तिथं जाऊन काम करायचं असतं. आणि बघा तिथंच त्या म्हणजे नाही का सेवा करत होत्या, तिथं जाऊन इथे सेवा देखील करायच्या, आरतीला जायच्या, त्याच्यानंतर जे झाडण्याचं पुसण्याचं काम होतं तर ते देखील त्या करत होत्या. तर त्यांना अचानकच कॉल आला की तुम्हाला ह्या या ठिकाणी जॉबला यायला जमल का? आणि खरंच त्यांच्या त्या सेवेनं त्यांना खरंच एवढा चांगला जॉब लागला किंवा बाकीचे जे आर्थिक फायनान्शियल जे काही त्यांचे अडचणी होत्या तर त्या खरंच मिटल्या. आणि खरंच खूप साऱ्या ताईंना असा अनुभव आलेला आहे, जे आपल्या आयुष्यात वाईट प्रारब्ध असतात ना तर त्याची तीव्रता किती ठेवायची हे खरं तर महाराजांच्या हातात असतं. जेव्हा तुम्ही सेवा करता, सेवा वाढतात तुमच्या, नित्य सेवा रोजच्या चालू असतात ना, तेव्हा कितीतरी आपल्या जन्मांतरीचे जे ऋण आपण घेऊन आलेलो असतो किंवा ह्या जन्मात चुकून आपल्याकडून घडलेले जे चुका असतात, प्रारब्ध असतं, ते सुद्धा आपल्याला ह्या जन्मात खरं तर भोगावं लागतं म्हणजे लागतंच. त्याच्याशिवाय आपल्याला मोक्ष नाही किंवा त्याच्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही असं म्हणता येईल. कारण प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात हे त्याच्या दुःखाचं किंवा सुखाचं एक प्रारब्ध बनून येत असतं. आपण बघा म्हणतो की ह्याला एवढं सुख आहे किंवा ह्याला एवढं दुःख आहे, तर ते आपल्या प्रारब्धाच्या तीव्रतेनुसार येत असतं. जर आपण देखील मागच्या जन्मात एवढं खरंच म्हणजे पुण्य केलेलं असेल किंवा खूप साऱ्या गोष्टी एखाद्या व्यक्तींना मदत केली असेल किंवा खूप सारे देवधर्म केलेले असतील तर त्यांना तेवढं सुखाचे दिवस देखील येत असतात. आणि ज्यांनी खरंच म्हणजे देवावरती विश्वास नाही किंवा खूप साऱ्या गोष्टी केलेल्या असतील, एखाद्याची मन दुखावली असतील किंवा खूप सारे म्हणजे असं त्यांनी कोणाचीच कदर न करता, आपण म्हणतो ना की ह्याचं मन दुखवलंय, वारंवार ह्याला ब्लेम करणं किंवा दोषी ठरवणं, त्याच्यानंतर ना म्हणजे कोणाचं चांगलं झालेलं न बघणं, असं व्यक्तींना सुद्धा पुढे जाऊन त्यांच्या पुढच्या आयुष्यात खरं तर हे करावं लागतं. ते प्रारब्ध रूपी त्यांच्या आयुष्यात ते बनून येतं. बघा एखाद्याचा जर वाईट काळ चालू असेल ना, तुम्ही जर त्याला वारंवार त्या गोष्टीसाठी त्या गोष्टी जाणवून देताय, त्याला त्याला ब्लेम करताय की हे सर्व काही झालंय ते तुझ्यामुळेच झालंय किंवा तुझ्या चुकीमुळेच हे सर्व आयुष्य तुला भोगावं लागत आहे, किंवा त्याची चुकी नसताना सुद्धा त्याला ते म्हणजे जे वाईट काळ त्याच्यावरती आलेला आहे ते त्याला भोगावं लागत आहे. एखाद्याच्या मुळे जर आपण आपल्यामुळे जर दुसऱ्याचं मन दुखत असेल, दुसऱ्यांना वाईट दिवस येत असतील ना, तर त्याच्यासारखा भोग तुम्हाला काहीच भोगावा लागत नाही. कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्याची मन दुखवताना त्याची चुकी नसताना सुद्धा, तर तुमच्या सुद्धा आयुष्यात खरं तर तो दिवस महाराज नक्कीच आणतात असं मी तर म्हणेन. आणि खरंच ह्या सर्व सेवा नक्की करा. बघा महाराज महाराज तेवढे आपल्या म्हणजे नाही का जे वाईट प्रारब्ध आपल्या आयुष्यात चालू असतात ना, तर ते ह्या सेवेने खरं तर कमी कमी करण्याचं काम करतात. महाराज एकच सांगतात की तुमच्या कर्माच्या मध्ये मी कधीच येत नाही, तुमचे भोग तुम्हाला भोगावेच लागणार आहेत. पण जर तुम्ही माझ्या सेवेत असाल, माझी सेवा करत असाल, तर तुम्हाला त्याची तीव्रता किती ठेवायची तर ते माझ्या हातात आहे असं महाराज पावलो पावली. आणि जेव्हा आपला वाईट काळ असतो ना, आणि तेव्हा जर महाराजांना तुम्ही मनापासून हाक मारता, महाराजांना फक्त एकच माहिती असतं, महाराज फक्त एकच बघत असतात की तुमची सेवेच्या म्हणजे जी सेवा तुम्हाला करायची आहे त्याची तळमळ किती आहे. बघा काही काही दुःख आलं की सेवा करतात, सुख आलं की सेवा सोडून देतात, होत नाही म्हणतात, आम्हाला टाइम नाही भेटत असं म्हणतात. पण जेव्हा तुम्ही कोणतंही हे असू द्यात, तुमच्यावरती वाईट काळ आलाय ना, ही तर तिथं बोलण्यापेक्षा महाराजांना सांगा. बघा महाराज त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला देतात म्हणजे देतातच. त्याच्यानंतर ना तुम्ही आनंदी आहात, तुमच्यावरती खूप मोठं म्हणजे सुखात तुम्ही जगताय, काहीतरी महाराजांनी खूप मोठं म्हणजे नाही का खूप सारे सुख तुम्हाला दिलेलं आहे तुमच्या आयुष्यात, खूप तुम्ही सुखी झालेला आहात, तर त्या टायमिंगला महाराजांचं धन्यवाद सुद्धा म्हणा. कारण जेवढं महाराज तुमच्या दुःखाच्या काळात जेवढे बरोबरी होते ना, तेवढंच तुमच्या सुखात सुद्धा महाराजांना घ्यायला शिका. जेव्हा तुम्ही सुखात किंवा दुःखात महाराजांना घेता ना, तर तेव्हा पावलो पावली महाराज तुमच्या बरोबर राहतात, म्हणजे राहतात. बघा, असं असतं की आपण काय करतो, दुःख आलं की देवाला सांगतो, दुःखाच्या टायमिंगमध्ये एवढं तळमळीनं सेवा करतो आणि सुख आलं की तिथे देवापाशी जात पण नाही. तर असं नाही करायचं. जेव्हा सुख येतंय ना, तेव्हा महाराजांना म्हणा की महाराज, हे सर्व जे काही मी आता सुखात आहे ना, ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच आहे. तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्यात किंवा तुमची म्हणजे नाही का सुख असो किंवा दुःख असो, तुमची आम्हाला तेवढीच गरज आहे आणि तुमचा निवास आमच्या घरात राहू द्यात. तुम्ही जे घर दिलंय आम्हाला, त्या घरात तुमचा निवास राहू द्यात, असं महाराजांना खरं तर म्हणायचं आहे. बघा, ही सेवा नक्की करा, महाराजांच्या सेवेत राहा. सुख आलं दुःख आलं तरी सुद्धा महाराजांची सेवा करा. जरी तुम्हाला 11 माळी नसतील जमत, एक माळ करा किंवा तीन तीन अध्याय क्रमशः वाचा, एवढं तरी सेवा करा. आणि मेन म्हणजे देवपूजा करण्याच्या आधी पितृस्तुती स्तोत्र म्हणजे पितरांची देखील सेवा करा, पंचमहायज्ञ करा की गायीला एक घास देणं किंवा कावळ्यांना एक घास देणं, त्याच्यानंतर ना मुंग्यांना थोडी खडी म्हणजे साखर ठेवणं एका कोपऱ्यात स्वच्छ जागेत, त्याच्यानंतर ना अग्नीला थोडं तूप देणं. बघा, चुली राहिलेले नाहीयेत तर तुम्ही एका कागदावरती थोडं तूप लावून सुद्धा ते प्रज्वलित करू शकता. अग्नीला तूप देणं, त्याच्यानंतर ना जे मनुष्य यज्ञ म्हणजेच मान, जे काही तुमच्या घरात व्यक्ती येत आहेत किंवा पाहुणे येत आहेत किंवा छोटी मुलं असतील जी येत आहेत, त्यांना काहीतरी गोळ्या बिस्किट द्या किंवा जे घरी येत आहेत व्यक्ती पाहुणे त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करा, चहा पाणी द्या किंवा जेवण द्या किंवा एखाद्या गरजूला काहीतरी दान करा. हे जेव्हा तुम्ही करता ना, तेव्हा तुमच्या आयुष्यात किती मोठे प्रारब्ध असू द्यात, ते महाराज खरंच म्हणजे ते बोलायलाच नको खरं तर, एवढं महाराज आपल्याला तारतात आणि त्याची तीव्रता देखील कमी करत असतात. तर आतापुरतं एवढं. जरी काही समजलं नसेल तरी सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.